माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आग्रह असणार आहे की विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडता आपण घाबरून जायचं काही कुठलं कारण नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, तुमचा मोठा भाऊ या नात्याने तुमच्या खात्यावरचे पैसे कोणी हिरावून घेणार नाही. सातत्याने विरोधकांकडनं आरोप केला जातो की तुमच्या खात्यावरचे पैसे जाऊ शकतात. सुरुवातीला आरोप होता की तुमच्या खात्यात पैसे येणारच नाही. अशा प्रकारच्या वल्गनांना आपण बळी न पडता आपण थोडं संयमाने जर का राहिलो तर जी आत्ता nandurbarला घटना झाली त्या nandurbarच्या घटनेमध्ये थोडीशी ढकलाढकली लोटालोटी झाली आणि त्याच्यामध्ये एक दोन महिलांना भुरळ आली. nandurbar जिल्ह्यातल्या धडगाव अक्राणी तालुक्यामधली ही घटना, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जी घटना घडली, तर त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की महिलांनी, भगिनींनी एक प्रामाणिकपणे आपण थोडंसं संयमाने राहिलं पाहिजे. कुठलाही प्रकारचा तुमच्यावर अन्याय होणार नाही, कुठलाही पैसा तुमचा हा डुबणार नाही किंवा तुमच्या खात्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील जे आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.